छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिराचं आयोजन, शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. amalner येथील इंदिरा भवन येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिरामध्ये महसूल विभागाने व नगरपालिका विभागाने त्यांच्या अंतर्गत शिबिराचं आयोजन केलं गेलं होतं. या शिबिरामध्ये श्रावणबाळ, संजय गांधी विधवा, संजय गांधी अपंग, DBT करण्यासाठी camp लावण्यात आलेला आहे. यावेळी माजी मंत्री आमदार अनिल पाटील, उपविभागीय अधिकारी नितीन कुमार मंडवरे, तहसीलदार रुपेश कुमार सुराणा, नगरपालिका मुख्याधिकारी तुषार नेरकर, महसूल विभागचे सर्व कर्मचारी, नगरपालिका सर्व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिराला नागरिकांनी प्रचंड प्रतिसाद दिला आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी नूर खान. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
सुरू करता येईल, आपली कामं वेळेत होतील. प्रत्येक विभागाचे कर्मचारी आपल्या टेबलवर थांबतील. लाईनीप्रमाणे संजय गांधी श्रावणबाळ योजना याचे लाभार्थी घेत आहे.